घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
पलूस शहरातील प्लास्टिक निर्मूलन उपक्रमातून दहा पोती प्लास्टिक संकलन, शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांचा सहभाग. प्लास्टिक निर्मूलन उपक्रमांतर्गत पलूस शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक, दोन, तीन मध्ये सर्वप्रथम सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी प्लास्टिक निर्मूलनाबाबतची शपथ घेतली. तसेच आपल्या शाळा परिसरातील प्लास्टिक संकलन केले. यानंतर पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूस या विद्यालयासह माध्यमिक शाळात प्लास्टिक संकलन मोहीम राबवण्यात आली. यात शाळा परिसरातील तसेच शहरातील प्लास्टिक संकलनात विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभाग घेत आज प्लास्टिक निर्मूलन उपक्रमातून सुमारे दहा पोती प्लास्टिक कचरा जमा करण्यात आला. पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूस परिसरात प्लास्टिक संकलन करण्यामध्ये सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांनी स्वतः सहभाग घेतला. यावेळी प्लास्टिक निर्मूलन घोषवाक्य बोर्ड घेऊन विद्यार्थ्यांनी जागरूक नागरिक होऊया, प्लास्टिक बंदीला साथ देऊया, प्लास्टिक हटाव पर्यावरण बचाव या घोषणा दिल्या. या मोहिमेत राम चव्हाण, तानाजी करांडे, मारुती शिरतोडे, बाळासाहेब खेडकर, सुनील पुदाले, बाळासाहेब चोपडे, बीना माने, वंदना सनगर, नितीन चव्हाण, प्रकाश शिंदे, जगन्नाथ शिंदे, अनिल कंसे, शैलजा लाड, सुनीता पवार, वनिता कांबळे, कविता कांबळे, विशाखा ढेरे, स्मिता लाड, संगीता पाटील सह सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
प्लास्टिक हटाओ, देश बचाओ.